शेडमध्ये या लोसण्यांची फुल पार्टी चालू होती. म्हणलं, बाबा इधर तू पावरी होरी. मावडे म्हणे, दूध खतम, चलो आवरू पॅकअप. आणि मग हे दोघं बारके मला शिव्या देत आहे. म्हणे, हो देव डांगर, स्वतः गावभर खातो आणि आमची पार्टी मोडतो. मग यांना दिली दूध बिस्किटची पार्टी. म्हणे, मालिक तुम तो देव माणूस निकले यार. म्हणलं, मी आहेच पण कदर नाही माझी, जाऊ द्या. नऊला उठणारा दलिंदर आज सकाळी सातला उठला होता. मावडे म्हणे, अरे दादा मिरॅकल मिरॅकल. म्हणलं, काम धंदे असता मावडे मला. म्हणे, साला रिकामचोट, सुबह सुबह दो मेगा पिक्सल का कॅमेरा उठा के चला आता. आणि काय तर म्हणे, काम धंदे, गुपचूप मालिश कर चाल. म्हणलं, बाबा काय खरं नाही. तेवढ्यात माताजी म्हणे, धर्रे लोसन बदाम खा. मग काय, माताजीने बोला खाने का तो खाने का. आणि मग लगेच आंघोळ करून तयार होणे का, जगामगा मला बघा. कारण कामानिमित्त पाटील निघाला होता जळगाव. जाता जाता गावातलं हे पोरग म्हणे, चाळीस गावला सोडा ना. मग काय, घेतलं त्याला टाकून. त्या बाईची डायरेक्ट फाटून हातात आली. म्हणे, यो बाईले खुंकार दिसतोय, किडनॅप केलं तर डायरेक्ट खतम, टाटा बाय बाय. जाऊ द्या, त्याला सोडलं आणि टंगळ मंगळ गाणे म्हणत पाटील पोचला जळगाव. देखो रे, जळगावचे सगळे रिकामचोट असेंबल झालेत. आता जळगाव येऊन तुम्ही बुर्ज खलिफाने पाहिली, मग काय पाहिलं? एकमेव इन the world, सतरा मजली बोलते पण मधले लोक कामच नाही करते. असं कामधंद्यावरून मी निघालो तर घरी. घरी येऊन माताजी म्हणे, दमलेशीन माझी सकू, चेंदून घ्या आता. मग चेंदून गप झोपलो आणि सकाळी उठून खाली आलो तर हे दोघं कार्टे दारातच बसलेले. म्हणे, मालिक गुड मॉर्निंग. म्हणलो, चहा पिता का? ते म्हणे, दूध देता का? म्हणलं, मग ठेव ठेवेले ना तुमची इथं. सकाळमध्ये यांनी घराची बेकार वाट लावेले. चला आता यांना झापतो मी, तुम्ही घ्या फॉलो करून पटकन. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.